सर्वांना माझे नमस्कार. माझ्या शाळेचे नाव PM Shri ZP high school. मी आता सातवी ब वर्गात शिकते. माझे नाव भावना प्रभू वानखेडे. मी आज तुम्हाला विज्ञानचा एक छोटासा प्रयोग करून दाखवणार आहे, तो तुम्ही बघा. मी दोन्ही काचेचे ग्लासमध्ये बरोबर, म्हणजे एका ग्लासमध्ये कमी, एका ग्लासमध्ये जास्त असं पाणी टाकलेलं आहे, समान पाणी टाकलेलं आहे. एका काचेच्या ग्लासमध्ये मी इनो टाकणार, एका काचेच्या ग्लासमध्ये काहीच, एका दोन्ही काचेच्या ग्लासमध्ये बिस्किट टाकणार. इथे बिस्किट खाली जात आहे, हे बघा. आणि ज्या काचेच्या ग्लासमध्ये इनो टाकलेला आहे ते बिस्किट वरतीच तरंगतंय, इथे दिसतंय, हे बघा. मी तुम्हाला अशी आशा करते की तुम्हाला हा प्रयोग नक्कीच आवडलेला असेल. धन्यवाद.